Mumbai इंडियन्सची ती मॅच आठवते का, ज्यावेळी पहिल्यांदाच गुजरात टायटन्सकडून Mumbai नं हार्दिक पांड्याला संघात सामील करून घेतलं. मात्र ही गोष्ट काही मुंबईकरांना पटली नाही. हार्दिक जेव्हा जेव्हा मैदानात यायचा तेव्हा तेव्हा त्याला डिवचलं जायचं, त्याला बू असा आवाज करून चिडवलं जायचं किंवा Mumbai चा राजा रोहित शर्मा अशा घोषणा दिल्या जायच्या. अशीच एक मॅच सुरू असताना हार्दिक बॅटिंगसाठी मैदानात उतरला. रोहितच्या चाहत्यांनी पुन्हा तीच गोष्ट केली. मात्र हार्दिक पांड्याने सलग दोन षटकार लावत संपूर्ण स्टेडियमला आपल्या बाजूनं वळवलं. ही गोष्ट आज सांगायचं कारण काय, तर Mumbai महापालिका निकालांमध्ये अशीच गोष्ट करून दाखवली ती भाजपच्या Navnath बन यांनी. खासदार संजय राऊतांना रोखठोक आणि त्यांच्या मुद्द्यांवर उत्तरं देण्यासाठी Navnath बन ओळखले जातात. संजय राऊत हे उबाठा शिवसेनेतील मोठं नाव, ठाकरेंच्या जवळचे, विश्वासू, एकूणच काय तर उबाठा पक्षाची दिशा आणि दशा काय असेल हेही राऊतच ठरवतात. मग ते राज उद्धव युती असो वा मविआची मोठ बांधणी असो, सगळीकडे संजय राऊतांना व्यासपीठ देण्याचं काम पक्षातून केलं जातं. भाजपकडे दिग्गज नेत्यांची फौज असताना मात्र संजय राऊतांना उत्तर देण्यासाठी भाजप आणि फडणवीसांनी हा नवखा आणि युवा चेहरा का बसवला असा प्रश्न अनेकांना पडला होता. ठाकरे समर्थकांमार्फत सुरुवातीला त्यांना प्रचंड ट्रोल करण्यात आलं. मात्र नगरसेवक निवडणुकीतील विजयाने अशा अनेकांची तोंड बंद करून टाकली. Navnath बन मुस्लिम बहुल भागातूनही हिंदुत्वाचा आणि मराठी चेहरा म्हणून कसे यशस्वी झाले जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि कॅमेरावर आहेत सेजल जाधव. Mumbai महापालिकेच्या Manlkhurd मुस्लिम बहुल भागात निवडून आलेल्या Navnath बन यांची चर्चा सध्या गल्ली ते दिल्लीपर्यंत आहे. नवनाथ यांचं मूळ गाव नांदेड, मात्र बीड इथं शिक्षण झाल्यामुळं त्यांची ओळख झाली ते बीडचे म्हणूनच. वडील बीडच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी, त्यामुळेच लहानपणीच परिस्थितीचे चटके खात असताना काहीतरी करण्याची मोठी जिद्द, वाचनाफाट आणि त्याच वाचनाच्या जोरावर मराठवाड्यातल्या कित्येक वक्तृत्व स्पर्धा गाजवून त्यांनी सोडल्या होत्या. त्याचवेळी वाचनामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची ओळख झाली आणि त्यांनी कॉलेजमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करायला सुरुवात केली. मुळातच असलेल्या अंगभूत कौशल्यामुळं बीडमध्ये परिषदेचं काम उभं राहायला चांगलीच सुरुवात झाली. त्याचवेळी पत्रकारितेचं शिक्षण त्यांनी घेत पदवी पूर्ण केली आणि इथूनच त्यांच्या एका नव्या कारकिर्दीची सुरुवात झाली. आयुष्यातली पहिलीच नोकरी Mumbai सारख्या ठिकाणी आणि तीही ABP माझा या प्रसिद्ध चॅनेलमध्ये लागली. Mumbai ला यायचं पण राहायचं कुठं हा मोठा प्रश्न. त्याचवेळी कुणीतरी सांगितलं की वांद्र्याच्या साहित्य सहवासात राहण्याची सोय होऊ शकते. लगेच त्यांनी त्यांची बळकटी या साहित्य सहवासात टाकली. इथून सुरू झाला Mumbai तील रोजचा प्रवास. Mumbai त येऊन 10-15 दिवस होत नाही तोवर एक घटना घडली. वेळ रात्री साधारण 12:30ची. सेकंड शिफ्ट करून ऑफिसातून दोन नवनाथ म्हणजे Navnath बन आणि नवनाथ साकुंडे ऑफिसमधील सहकाऱ्यांसोबत घराकडे जायला निघालेले. साहित्य सहवासाजवळ Navnath बन यांना सोडल्यावर साकुंडे आणि त्यांचे सहकारी पुढे सायनपर्यंत जातात न जातात तोच त्यांचा फोन खणानला.
गाडी परत साहित्य सहवासाकडे फिरवण्यात आली. सहवासाच्या रस्त्याकडेला फुटपाथवर नवनाथ बन बसलेले. कपडे काळे कुट्ट झालेले, काही ठिकाणी फाटलेले, कोपरावरून रक्ताचे ओघळ, चेहऱ्यावर जखमा आणि डोळ्यात भीती. गावचं गावपण अजून मनातून विरलेलं नव्हतं. सगळ्यांनी उचलून त्यांना शेजारच्या पंजाबी हॉस्पिटलमध्ये नेलं. वेदना असह्य होऊन बेडवर कणत पडलेले बन मित्रांना सांगत होते की गाडीतून उतरलो आणि घराकडे चालत निघालो. रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांनी घेरलं आणि 20-25 कुत्रे तुटून पडले. बोलता बोलता तोंडातून शब्द फुटेना आणि डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. गावाकडच्या शांत निवांत वातावरणातून आलेला तो पोरगा Mumbai तील या पहिल्याच प्रकारानं भेदरून गेलेला. कुत्र्यांच्या हल्ल्यात हात निखळला होता, पण त्या प्रतिकूल परिस्थितीतही ऑपरेशन न करण्याचा दाखवलेला त्यांचा आत्मविश्वास तिथल्या सर्वच मित्रांना भावला. पुढे त्यांनी पत्रकारितेतील कारकीर्दही यशस्वीपणे गाजवली. अशाच लोकांची पारख असणाऱ्या भाजपनं नवनाथ बन यांच्यातील गुण हेरले आणि महाराष्ट्रात रोज सकाळी 9 वाजता भाजपवर होणाऱ्या खालच्या स्तरावरच्या टीकेला उत्तर द्यायची जबाबदारी नवनाथ यांना देण्यात आली. त्यांना भाजपचं माध्यम प्रमुख करण्यात आलं. आलेली जबाबदारी पार पाडणं हा नवनाथ यांचा जन्मताच स्वभाव असल्यामुळं त्यांनी माध्यम प्रमुख झाल्यावर भाजपवर कुणी शिंतोडे उडवले की नवनाथ मैदानात उतरलेच. खरं तर प्रवक्ते असताना विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांकडून प्रचंड ट्रोल करण्यात आलं. अनेक वेळा आडनावावर वाईट वाईट कमेंट करण्यात आले. पण या काळात अशा लोकांकडे लक्ष न देता नवनाथ भाजपवर टीका करणाऱ्या विरोधी पक्षाच्या मोठ्या नेत्यांवर अक्षरशः तुटून पडू लागले. माध्यमांसमोर बोलताना संदर्भ नसेल तर बोबडी वळाल्याशिवाय राहत नाही हे पत्रकार असलेल्या नवनाथ यांना चांगलंच ठाऊक होतं. त्यामुळेच रोजचा अभ्यास यावेळी त्यांचा चालूच असायचा. यातच महानगरपालिका निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि नवनाथ यांच्या माध्यमातील करारीपणाची दखल घेत Devendrafadanvisanनी त्यांना Manlkhurdच्या 135 नंबरच्या वार्डातून उमेदवारी दिली. ही उमेदवारी म्हणजे भाजप सर्वसामान्यांचा पक्ष असल्याची खात्री Devendrafadanvis यांनी पुन्हा एकदा करून दिली होती. नवनाथ यांनी पत्रकारितेच्या दरम्यानच Manlkhurd येथे राहायला सुरुवात केलेली. त्यामुळे तिथल्या समस्यांचा नुसता अभ्यासच नाही तर गेली 10 वर्ष त्यांना त्या समस्यांशी रोजच्या रोज झगडावं लागत होतं. Manlkhurd सुमारे 53% मुस्लिम लोकसंख्या असलेला विधानसभेचा मतदारसंघ. या भागात समाजवादी पक्षाचे अबू आझमी आमदार आहेत. इथला Hindu समाज चांगल्या रस्त्यांपासून ते मुलांना चांगलं शिक्षण, स्वच्छता आणि चांगल्या दवाखान्यासाठी त्रासलेला. इथल्या एका विशिष्ट वर्गाच्या गुंडगिरीला वैतागलेला. त्यामुळे Devendrafadanvisanनी उमेदवारी दिल्यानंतर नवनाथ यांनी याच करपलेल्या माणसांचं आयुष्य आणि भविष्य बदलण्याचा विडा उचलला. 135 वार्डातल्या गल्ल्यान गल्ल्या पालथ्या घातल्या. भाजपचं माध्यम प्रमुख म्हणून काम करत असताना भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांचा विश्वास संपादन केल्याचा या निवडणुकीत त्यांना चांगलाच फायदा झाला. भाजपाचे अनेक दिग्गज नेते म्हणजे गोपीचंद पडळकर, पवन त्रिपाठी, चित्रा वाघ, नितेश राणे, राम सातपुते, आशिष शेलार यांना प्रत्यक्ष प्रचारासाठी आणलं. त्यांच्या रॅल्या आणि सभा घेतल्या. शिंदेंच्या शिवसेनेची मतं फुटू नयेत यासाठी थेट एकनाथ शिंदेंनाच प्रचाराला आणलं. हिंदूंची मतं विभागू नयेत म्हणून अयोध्येतील महंत ब्रिज मोहनदास महाराज यांना देखील आणलं.
बीडचा अभिमान म्हणून सुरेश धस यांनी देखील निवडून देण्याचं आवाहन केलं. आणि सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक म्हणजे मोहन ज्ञानू मस्कर आणि धनाजी शेळके या अपक्ष उमेदवारांचा पाठिंबा मिळवला. मुख्यमंत्री Devendrafadanvis यांनी या विभागातील मतदारांना साथ घातली. या सगळ्याची परिणिती म्हणून नवनाथ यांनी काँग्रेसच्या वसंत कुंभार, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अक्षय पवार, उबाठा शिवसेनेच्या समीक्षा सक्रे, समाजवादी पार्टीचे आरिफ अन्सारी आणि MIMच्या इर्शाद खान यांचा पराभव करून विजयाची मोहर लावली. गावखेड्यातून आलेल्या एका युवा उमेदवाराने केलेल्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.